पंद्रह रुपए लीटर पेट्रोल का भाव होगा, जनता का भला होगा.
मंडळी, आजचा विषय तुमच्या आणि माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे आपल्या पेट्रोलमध्ये असलेलं इथेनॉल. आता आपल्या पंपवर जे फ्युएल मिळतंय त्याला म्हणतात E twenty, म्हणजेच त्यामध्ये वीस टक्के इथेनॉल आहे आणि ऐंशी टक्के पेट्रोल आहे. या पॉलिसीमुळे खरं तर अनेक कार ओनर्स आणि बाईक रायडर्स खूप टेन्शनमध्ये आहेत. मला अनेक कमेंट सुद्धा येत आहेत की माझं मायलेज दोन ते तीन किलोमीटरने कमी झालं आहे, किंवा या इथेनॉलमुळे इंजिन डॅमेज होऊ शकतो का, किंवा जुन्या गाड्यांसाठी वॉरंटी आणि इन्शुरन्स काय. आणि त्यात भर म्हणजे या सगळ्या गोंधळांमध्ये सरकारकडून काहीच क्लॅरिटी नाहीये आणि म्हणूनच चिंता अजूनच वाढली. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की इथेनॉल म्हणजे नेमकं काय, सरकारचं नेमकं व्हिजन तरी काय आहे आणि त्याचे ड्रॉबॅक्स काय आहेत, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कार आणि बाईकची काळजी कशी घ्यायची. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर व्हिडिओची सुरुवात करूया एकदम बेसिक क्वेश्चन पासून, ते म्हणजे इथेनॉल म्हणजे काय. इथेनॉल हे एक प्रकारचं अल्कोहोल आहे जे मेनली ऊस, तांदूळ किंवा मका यांच्यापासून बनवलं जातं. आणि हे जे E twenty fuel आहे याचा अर्थ पेट्रोलमध्ये ट्वेंटी पर्सेंट हे इथेनॉल मिसळलं जातं. यामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे की सरकारने ही पॉलिसी एवढ्या फास्ट ट्रॅकवर का आणली? तर यामागे तीन सरकारचे मोठे उद्देश आहेत. एक म्हणजे पैशांची बचत.
इंपोर्ट कम होगा, सोलह लाख करोड़ रुपए का इंपोर्ट है, उसके बजाय यह पैसा किसानों के घर में जाएगा.
भारत आपल्या गरजेपैकी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त ऑइल इम्पोर्ट करतो. इथेनॉल वापरल्यामुळे पेट्रोलचा इम्पोर्ट कमी होईल, ज्यामुळे परकीय चलन म्हणजेच फॉरेन एक्सचेंज हे वाचेल. सरकारने ही पॉलिसी दोन हजार चौदा पासून अंमलात आणली आहे आणि तेव्हापासून सरकारचं असं म्हणणं आहे की दोन हजार चौदा पासून दीड लाख कोटी रुपये वाचल्याचा सरकारचा दावा आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न,
हमारा किसान केवल अन्नदाता नहीं, ऊर्जादाता बनेगा, ये हमारी सरकार की सोच है.
कारण इथेनॉलसाठी लागणारं ही जी पिकं आहेत याचं उत्पादन भारतातच होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं असं सरकारचा दावा आहे. आणि तिसरा म्हणजे पर्यावरणाचा फायदा.
का प्रदूषण कम होगा.
ब्लेंडेड इथेनॉल पेट्रोलपेक्षा कमी पोल्युशन करतो असं सरकारचं म्हणणं आहे. सरकार या पॉलिसीला फॉरवर्ड लुकिंग किंवा सायंटिफिकली सपोर्टेड आणि त्याचबरोबर एन्व्हायरमेंटली रिस्पॉन्सिबल म्हणते. हा व्हिजन तर खूप चांगला आहे, पण प्रॉब्लेम येतो तो म्हणजे ग्राउंड रिअलिटीमध्ये.
इथेनॉलचा तुमच्या गाडीवर होणारा सर्वात मोठा धोका म्हणजे Material Compliance. इथेनॉलमध्ये दोन खास गुणधर्म असतात जे आपल्या गाड्यांसाठी खूपच डेंजर आहेत. यातला पहिला म्हणजे हायग्रोस्कोपिक प्रॉपर्टी, म्हणजेच इथेनॉलमध्ये अशी क्षमता आहे की ते पाणी शोषून घेतो. इथेनॉल हा हवेतील मॉइश्चर म्हणजेच पाणी ॲब्झॉर्ब करतो आणि त्यामुळे तुमच्या फ्युएल टँकमध्ये हळूहळू पाण्याचे प्रमाण वाढू लागतं. हेच पाणी आणि इथेनॉल एकत्र येऊन मेटल सरफेसवर अटॅक करतात, ज्यामुळे गंज लवकर पकडतो आणि त्यामुळे करोजन होतं. अनेक लोकांनी रस्टिंग फ्युएल कॅप्सचे फोटो सोशल मीडियावर टाकलेलेच आहेत.
ये रस्टिंग देख रहे हो, ये पता कहाँ पर है? ये है बाइक के टैंक के अंदर। गडकरी साहब बोल रहे थे ना, एक भी एग्जांपल ढूंढ के बता दो जिसको दिक्कत आ रही है एथेनॉल से। ये लो, आपके सामने एग्जांपल है।
आणि याचा सर्वात जास्त धोका तेव्हा असतो जेव्हा तुमची गाडी कंटिन्युअसली उभी असते. आणि इथेनॉलचा दुसरा गुणधर्म म्हणजे सॉल्व्हंट प्रॉपर्टी. इथेनॉल हा एक खूप चांगला सॉल्व्हंट आहे, म्हणजे तो तुमच्या फ्युएल टँकच्या आतमधल्या बाजूला जमा झालेले जुने डिपॉझिट्स स्वतःमध्ये विरघळून घेतो. हेच कण पुढे जाऊन तुमच्या फ्युएल फिल्टरमध्ये आणि सेन्सर्समध्ये ब्लॉकेज निर्माण करतात, त्यामुळे इंजिनचा परफॉर्मन्स सुद्धा कमी होतो. यानंतरचा मुद्दा म्हणजे तुमच्या गाडीची कॉम्पॅटेबिलिटी. ज्या गाड्या एप्रिल दोन हजार तेवीस नंतर खरेदी केल्या आहेत त्यांना मटेरियल कॉम्प्लायन्सचा धोका खूप कमी आहे. बाईकच्या बाबतीत बोलायचं झालं तर हिरो, टीव्हीएस यासारख्या कंपन्यांनी आधी स्पष्टपणे सांगितलं आहे, दोन हजार तेवीस पूर्वीच्या त्यांच्या ज्या टू व्हीलर्स आहेत त्यांना फ्युएल सिस्टीममध्ये मोठे बदल करण्याची खूप गरज आहे. ई ट्वेंटी फ्युएलचा दुसरा मोठा धोका म्हणजे मायलेज ड्रॉप. याचा परिणाम थेट तुमच्या पॉकेटवर जाणवणार. याला Tuning Compliance म्हणतात. नॅचरली बोलायचं झालं तर इथेनॉलमध्ये पेट्रोलपेक्षा एनर्जी डेन्सिटी खूप कमी असते, त्यामुळे तुम्हाला तेवढीच पॉवर आणि तेवढा स्पीड मिळवण्यासाठी तुमच्या इंजिनला जास्त फ्युएल वापरावा लागतो, म्हणजेच त्याच्यामुळे मायलेज कमी होतो. सरकारने स्वतः ट्विट करून सांगितलं आहे की ई टेन गाड्यांसाठी हा ड्रॉप एक ते दोन टक्के असेल आणि ई ट्वेंटी गाड्यांसाठी हा तीन ते सहा टक्केच्या दरम्यान असेल. सरकारची संस्था असलेल्या नीती आयोगच्या एका रिपोर्टनुसार ज्या गाड्या ई टेन किंवा ई ट्वेंटी साठी डिझाईन केलेल्या आहेत त्यांच्या फ्युएल इफिशियन्सीमध्ये सहा ते सात टक्क्यांपर्यंत घट होऊ शकते. म्हणजेच तुमच्या मायलेजमध्ये हा जो तुम्हाला दोन ते तीन किलोमीटरचा ड्रॉप जाणवतोय तो सायंटिफिकली प्रूव्हन आहे. ई ट्वेंटी फ्युएलचा एक दिलासा सुद्धा आहे, तो म्हणजे मायलेज कमी झालं तरी इथेनॉलचा ऑक्टेन रेटिंग चांगला असतो, त्याच्यामुळे तुमच्या इंजिनचे परफॉर्मन्स किंचित सुधारू शकतो. पण हा बूस्ट फक्त ई ट्वेंटी रेडी ज्या गाड्या आहेत त्यांनाच मिळतो. आपण जे नॉर्मल डे टू डे लाईफमध्ये जे गाडी चालवतो त्याच्यामध्ये या बूस्टचा काही फायदा होत नाही. मित्रांनो, या पॉलिसीमध्ये सर्वात मोठा इश्यू आहे तो म्हणजे क्लॅरिटी आणि ट्रान्सपरन्सी. आपल्याला ई झिरो किंवा ई टेन सारख्या फ्युएलचा ऑप्शन दिलेला नाही. वेगवेगळ्या कंपन्यांचे एक्स पी हंड्रेड सारखे प्रीमियम फ्युएलचे ऑप्शन आहेत, पण पण ते खूपच महाग आहेत, ते आपल्या सामान्य गाड्यांसाठी बनवलेले नाहीयेत. तर ज्या गाड्या हाय परफॉर्मन्ससाठी वापरल्या जातात, काही स्पोर्ट्समध्ये वापरल्या जातात, तर त्यांच्यासाठी हे प्रीमियम फ्युल बनवलेलं असतं.
फायनान्शियल वर्ल्डमध्ये एक मोठी चर्चा आहे. काही एक्सपर्ट्सनी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर यांच्या मुलाशी संबंधित एका कंपनीचा उल्लेख केलेला आहे, ती म्हणजे सियान ॲग्रो. इथेनॉल पॉलिसी लागू झाल्यानंतर या कंपनीचे रिव्हेन्यू तीस पटीने वाढल्याचं एका आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. आपल्याला कोणावरही ॲक्युजेशन्स करायचे नाहीयेत, पण या पॉलिसीच्या अंमलबजावणीमध्ये कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे की नाही याची क्लॅरिटी देणे हे सरकारची रिस्पॉन्सिबिलिटी नक्कीच आहे. आपल्यासारख्या कंझ्युमर्सचा ट्रस्ट जिंकण्यासाठी सरकारने हे प्रोॲक्टिव्हली पुढे येऊन कम्युनिकेशन करणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये सरकारने ट्रान्सपरन्सी ठेवली पाहिजे. पण आता आपल्या लेवलला आपण काय करू शकतो? तर गाडी सतत वापरा. जास्त दिवस जर गाडी उभी राहणार असेल तर इथेनॉल पाणी शोषून घेणार आणि त्यामध्ये तुमचा जो फ्युएल टँक असेल त्याच्यामध्ये कोरोजनमुळे तुमचा फ्युएल टँकच्या आतूल बाजू खराब होणार. त्यामुळे फ्युएल टँकमध्ये फ्युएल जास्त काळासाठी साठवून ठेवू नका. जर तुमची गाडी जुनी असेल तर तुमच्या गाडीचे पार्ट्स अपग्रेड करणं खूप महत्वाचं आहे. जे जुने पार्ट्स आहेत त्याच्याऐवजी तुम्ही इथेनॉल रेजिस्टंट होसेस वापरू शकता किंवा आतले जे रबर पार्ट असतील ते इथेनॉल फ्रेंडली बनवू शकता. हाच एक डॅमेज टाळण्याचा खूप मोठा उपाय आहे. मित्रांनो, इथेनॉल हे आपल्या देशासाठी एक ट्रान्झिशनल फ्युएल म्हणून नक्कीच चांगलं आहे, पण याच्या अंमलबजावणीमध्ये सरकारकडून जी ट्रान्सपरन्सी लेवल राखली गेली पाहिजे ती राखली जात नाहीये. तुम्हाला E twenty फ्युएलमुळे तुमच्या गाडीच्या मायलेजमध्ये नेमका किती फरक जाणवतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे एक्सपिरियन्सेस मला आणि इतर कार ओनर्सना खूप मदत करतील. हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, Car Gappa चॅनलला सबस्क्राईब करा.
और इसलिए किसान अब केवल अन्नदाता नहीं है, किसान अब ऊर्जादाता बने हैं। Ethanol, methanol, biodiesel, bio L N G, bio C N G, electric, hydrogen अब किसान तैयार करेगा।